महायुतीच्या कामगिरीनंतर शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे का असा सवाल विचारला जातोय. निकालानंतर शिंदे गटाच्या मुंबई आणि मराठवाड्यातील मिळून तीन आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या एका खास निकटवर्तीय नेत्याची भेट घेतली. त्यामुळे शिंदेंचे आमदार स्वगृही जाणार का या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. लोकसभेच्या निकालानंतर विशेषतः महाराष्ट्रामध्ये नाराजीच्या चर्चांना उधाण आलंय. येत्या काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे महायुतीत फेरबदल होणार का याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. तर या आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, लोकसभेतील महायुतीच्या कामगिरीनंतर शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. निकालानंतर शिंदे गटाच्या मुंबई आणि मराठवाड्यातील मिळून तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास निकटवर्तीय नेत्याची भेट घेतल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडला गेले आहेत. सागर, शिंदे गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे का असा सवाल उपस्थित करण्यात येतोय, तर ठाकरे गटाच्या निकटवर्तीय नेत्याची भेट घेतल्याचं देखील या आमदारांनी समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
किरण, लोकसभेच्या निकालानंतर जवळपास दिसून येतं की महाराष्ट्रामध्ये जे विरोधक आहेत किंवा सत्ताधारी आहेत त्यांच्या दोन्ही बाजूने दावे करण्यात येत आहेत की अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि काही आमदार फुटून आमच्याबरोबर येतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे काही आमदार ठाकरे गटाशी संपर्कात असल्याचा दावा सुद्धा आता केला जातोय. त्यात प्रामुख्याने मराठवाड्यातले असल्याचा उल्लेख होतो, कारण की महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला ज्या पद्धतीने यश प्राप्त झालेलं आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे संपर्कात आहेत का, भविष्यात हे आमदार शिंदे गट सोडून ठाकरे गटांबरोबर जाणार का, अशी वेगवेगळे तर्क वितर्क आता लावले जात आहेत. पण कुठे ना कुठेतरी आमदारांचं देखील एक मतप्रवाह दिसून येतोय. जर आपल्या मतदारसंघामध्ये अनुकूल जिथे आहोत तिथे वातावरण नसेल तर विरोधक असणाऱ्या स्पर्धकां पक्षापर्यंत संपर्कात राहणं हा एक कल दिसून येतोय आणि त्या दृष्टिकोनातून हे संपर्क असल्याचं दिसून येत आहे. किरण.
अगदीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.